धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
काळे कारनामे चालू आहेत ना.
महायुती सरकारचा, या महायुती सरकारचा, शेतकरी विरोधी महायुती सरकारचा, शेतकरी विरोधी महायुती सरकारचा.
धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विटंबना करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विटंबना करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा. शरदचंद्र पवार साहेब, तुम आगे बढ़ो, अरे या महायुती सरकारचा, अरे काळे कारनामे. सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
या मागे या. तुम्ही आहात ना का खडा फोटो पडता.
अरे कारनामे, कारनामे,
कारनामे.
कारनामे, कारनामे.
आज या चिंचखेडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे या महायुती सरकारचे जे काळे कारनामे आहेत, या विरोधात दहीहंडीच्या मुहूर्तावरती आंदोलन करण्यात येते. या महायुती सरकारमध्ये सर्व स्तरावरती शेतकरी, युवा, युवती, महिला, कष्टकरी या सगळ्यांवरती अन्याय होतोय. प्रत्येक समाजातील प्रत्येक फील्डमध्ये या सरकारने सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम केलेले आहे. त्यामुळे या महायुती सरकारचे काळे कारनामे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार प्रदेश कार्यालयाकडनं हे जे पेपर पब्लिश करण्यात आलेलं आहे, ते सर्व लोकांना देण्यात येईल आणि या सरकारच्या, महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश करण्याचं काम तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी हाताशी घेतलेलं आहे. परवाच दिवशी झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं होतं, तो सुद्धा पुतळा 8 महिन्यामध्ये खाली कोसळला आणि हे महायुतीचं सरकार दरवेळेस त्याला सांगतं की वाऱ्याचं कारण देत आहेत. असल्या पद्धतीने लबाड हे महायुती सरकार, याचं पर्दाफाश करण्याचं काम, हे महायुती सरकारचं पर्दाफाश करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.